Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
शिराळा चे आ. सत्यजित देशमुख भाऊ यांचा देववाडी ग्रामपंचायत आणि देववाडी ग्रामस्थ यांच्या वतीने भव्य नागरी सत्कार. देववाडी तालुका शिराळा येथे आज दिनांक अकरा पाच दोन हजार पंचवीस रोजी शिराळा विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार सत्यजित देशमुख भाऊ यांचा भव्य नागरी सत्कार तसेच भव्य मिरवणूक काढण्यात आले. याप्रसंगी देववाडी गावचे सरपंच शुभम खोत, देववाडी गावचे उपसरपंच सुहास कदम तसेच ग्रामपंचायत सदस्य इत्यादी सर्वजण उपस्थित होते. त्या कार्यक्रमासाठी शिराळा भाजपचे तालुका अध्यक्ष सत्यजित पाटील आणि देववाडी गावातील सर्व आजी माजी पदाधिकारी आणि गावकरी उपस्थित होते. याप्रसंगी माननीय सत्यजित देशमुख भाऊ यांनी देववाडी गावासाठी कोणताही निधी कमी पडू देणार नाही असे आश्वासन दिले. देववाडी गाव हे माझेच गाव आहे. या गावाने माझ्यासाठी भरभरून मतदान केलेले आहे. या गावासाठी मी सदैव तत्पर आहे असे आश्वासन दिलेले आहे. शिराळा तालुका प्रतिनिधी सलीम सुतार.
आपलं असणारं उदंड प्रेम, आपलं असणारे देशमुख साहेबांच्या प्रती, माझ्या प्रती, आपल्या असणाऱ्या भारतीय जनता पक्ष व महायुतीच्या असणाऱ्या सर्व घटक पक्षातील सर्व सहकाऱ्यांची एक जी एक एकजीव झालेली जी बांधणी होती, ती बांधणी आपल्या यशाच्या पर्यंत आपल्याला घेऊन गेली. आणि म्हणून आज देववाडीसारख्या देशमुख साहेबांनी ज्या गावावरती प्रचंड प्रेम केलं, किंबहुना मी असं म्हणेन की ज्यावेळेस आमदार आपलं गाव म्हणून एक वेगळ्या पद्धतीची रचना झाली होती.